निर्भीड, रोखठोक, कणखर बाण्याचं, जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणार, लाखो दर्शकांच्या पसंतीला उतरलेलं लोकप्रिय आणि एकमेव न्यूज चॅनल म्हणजेच PBS news channel. Subscribe करा आणि सोबत घंटीचं बटन दाबायला विसरू नका. PBS news channel.
माढा मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढणार. माढा मतदारसंघात खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी केले कुटुंबियासोबत मतदान. माढा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडली. ठराविक काही ठिकाणी ई व्ही एम मशीन बंद पडल्या होत्या, त्यामुळे काही काळ मतदान प्रक्रिया खंडित झाली होती. पुन्हा नवीन मशीनचा वापर सुरू झाल्यानंतर सुरळीत मतदान प्रक्रिया पार पडली. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर, रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेज मोहिते पाटील हे प्रत्येक बूथवर करडी नजर ठेवून होते. या मतदारसंघात एकतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असले तरी खरी लढत भाजपा व राष्ट्रवादीमध्येच पाहायला मिळणार आहे. माळशिरस तालुक्यात तीन लाख एकोणीस हजार सहाशे एक्केचाळीस एवढी मतदारांची संख्या आहे. त्यासाठी दोनशे बहात्तर ठिकाणी तीनशे अडतीस मतदान केंद्रे कार्यान्वित करण्यात आली होती. दोन्ही पक्षाकडील मंडळी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सकाळपासूनच प्रयत्नशील होती. विजयसिंह मोहिते पाटील व संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबीय यांनी सहकुटुंब मतदान केले. पी बी एस न्यूज करता विजयकुमार चव्हाण.